नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना शिल्लक राहिलेल्या भातापासून आपण वडे पाहणार आहोत. तर ते कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे बघा, मी भात घेतलेला आहे. तुम्ही ताजाही भात वापरला तरीही चालतो. आता हे भात आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आणि जे सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी जे बेल आयकॉनचं चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्या रेसिपी अपलोड करते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. इथे आपण शिल्लक राहिलेल्या भाताचे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर कोकणी वडे तुम्हाला गोड आणि काकडीचे असे वेगवेगळे 3-4 प्रकारचे वडे माझ्या इथे अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की पाहून घ्या. व्हिडिओ आपल्या चॅनेलला आहेत. तर इथे आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. लागलं तर थोडंसं पाणी वापरायचं, कारण मिक्सरमध्ये किती भात आपण शिजलेला असेल वाटायला मिक्सरमध्ये फिरवायला ते थोडंसं गच्च जातं, त्यामुळे थोडंसं पाणी वापरायचं. अर्धी वाटी तरी याच्यामध्ये पाणी आपण घेणार आहोत. तुम्हाला जर भाताचे वडे गोड करून हवे असतील, थोडंसं गूळ वापरलं तरीही चालतंय. इथे आपण आता थोडंसं पाणी घालणार आहोत. इथे एका ताटामध्ये मी थोडीशी हळद काढून घेतलेली आहे. आता इथे वाटण पहा, छान असं आपण बारीक पाणी घालून वाटण करून घेतलेलं आहे. तर ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं भाताचं वाटण. मीठ घ्यायचं चवीनुसार. आता जर भातामध्ये मीठ घालत असाल तर थोडंसं थोडंसं कमीच वापरायचं. इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी एक पळी भरून अर्धी वाटी तुम्ही घेऊ शकता. एक पळी भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अजून आपण घेणार आहोत 2 पळी तांदळाचं पीठ. इथे आपल्याला 2-3 चमचे पोहे खातो त्या चमच्याने आपल्याला बेसन घ्यायचं आहे. हे आता आपण मिक्स करून घ्यायचं. छान असा गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. लागलं तर तुम्ही इथं पीठ वापरू शकता, थोडंसं गव्हाचं, साधारण अर्धी वाटी पुन्हा वापरू शकता इथे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं मिक्स करून घ्यायचं. इथे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही आहे ना ह्या पिठामध्ये जेव्हा आपण भात वाटायला घेतो ना शिजलेला, तेव्हा थोडासा कांदा घातला तरीही चालेल. तुम्हाला आवडणार असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा त्याच्यामध्ये थोडीशी काकडीही तुम्ही वापरू शकता किसलेली, खूप छान लागते.
नाही तर असंही खूप छान होतं. तर हे बाजूला काढून आपण घेतलेले आहे. याच पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे पातळ असं, तरच ते वडे आपल्याला थापता येतात. तर हे बाजूला आपण काढून घेतलेलं आहे पीठ. हे पहा, आपण इथे ना 5 मिनटं पीठ झाकून ठेवलं होतं. आता एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे छोटीशी. जर तुम्हाला आहे ना तांदळा आपले कोंबडे वडे कोकणी ते पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला व्हिडिओ आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ पहा. काकडीचे गोड वडे, काकडीचे धपाटे, काकडीचं टोपातले वगैरे खूप खूप माझ्याकडं कोकणी पद्धतीचे व्हिडिओ आहेत, तर नक्की पहा. कोंबडी वड्याचे 2-3 प्रकार आहेत, तर तेही पहा तुम्ही जाऊन. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता आपण इथे कॅरी बॅगला ना थोडासा पाण्याचा हात घेणार आहोत आणि त्याच्यावरती एक छोटासा गोळा घ्यायचा आपण पाण्याच्या हाताने, आणि तो आपल्याला इथे पाण्याचा हात घेऊन पूर्ण गोलसर असं थापून घ्यायचे. पाण्याचा हात घ्यायचा. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही अजून एक वरती कॅरी बॅग छोटीशी पिशवी पुन्हा किंवा एकाच पिशवीचे 2 तुकडे करून असे वरती ठेवून असे थापून घेऊ शकता हाताने. हे पहा, आपण इथे वडा छान असा गोलसर असं थापून घेतलेल्या हाताने. आता आपल्याला वडा उचलायचा आहे. हे बघा कसा उचलायचा. हे असं केलं ना, आपण पाणी लावलेलं होतं प्लास्टिकला, त्यामुळे ते सहज उचलून येतं. ते तेलावरती सोडायचं आहे. तेही पाहूया कसं सोडायचं ते. असं हलक्या हाताने आपल्याला वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा वडा पण तसंच मस्त असं थापून घ्यायचं. आता हे वडा आपल्याला आधी हलवायचा नाही आहे. हे पहा, ते हलका हलका आपल्या तेलाच्या ह्याच्याने वर येतं. थोडंसं आता तेल आपल्याला साईडने हलवायचं आहे असं एकसारखं. हे वडा आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. बघा, दुसरी बाजू पलटी करायचं. मस्त असं नरम वडे तयार होतात. एक बाजू शेकल्यानंतरच दुसरी बाजू आपल्याला पलटी करायची. हे पहा, आता ही साईड पूर्ण अशी आपल्याला तेल उडवून शेकवून घ्यायचे छान अशी. आता हे वडा झालेला आहे आपला, आपण हे काढून घ्यायचं आहे. हे छान असं फुललेला वडा आहे. आता आपण त्याच पद्धतीने दुसराही वडा इथे तेलावरती सोडून घेणार आहे.
याच पद्धतीने आपण दुसरेही वडे काढून घेतलेले. आता आपण याच पद्धतीने सगळे वडे आपण इथे करून घेणार आहोत. तुम्हाला एक वडा मी अजून कसा थापून घ्यायचा ते सांगते गोलसा. इथे आहे ना पण जे प्लास्टिक घेतले त्याला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि इथे छोटासा असा गोळा घ्यायचा आणि तो आता आपल्याला ह्याच्यावरती पाण्याच्या हाताने इथे छान असं बघा, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळही नाही, आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि याच वडा आता आपल्याला तेलावरती सोडून घ्यायचा. हे पहा, आपण इथे सगळे वडे या पद्धतीने करून घेतले आहेत. मस्त असे आपले वडे हे बघा कुरकुरीत असे तयार आहेत. नक्की करून पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.